नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण यापुढील व्हिडिओत मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत म्हणजे या बाराही राशींसाठी दोन हजार पंचवीस कसे जाईल या विषयीची माहिती पाहणार आहोत. या बाराही राशींना दोन हजार पंचवीस कसे जाईल या विषयीची माहिती पाहणार आहोत. पण आपण आजच्या व्हिडिओत वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस कसे असेल या विषयीची माहिती पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. दोन हजार पंचवीस मधील तुमचं काम, नोकरी, व्यवसाय, प्रेमजीवन, वैवाहिक जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तुमच्यासाठी हे जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शनीचे अकराव्या घरातून होणारे गोचर तुमच्या जीवनात समाधान आणणारा आहे. गुरुच्या गोचरामुळे शिक्षण आणि नोकरीत प्रगती होणार आहे. प्रेमजीवनात संमिश्र परिणाम मिळणार आहेत. वैवाहिक जीवन आनंदी राहील. हनुमान चालीसा रोज वाचावी. यावर्षी आपला भाग्यवान वार शुक्रवार आणि शुभरंग पांढरा व गुलाबी असणार आहे. यासोबतच आपला लकी मंत्र असणार आहे ओम शम शनेश्वराय नमः. या मंत्राचा जप आपण केल्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी मिळणार आहे. आता आपण वृषभ राशीचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस वृषभ राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय कसा असणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शनी दहाव्या भावात राहून नोकरी आणि व्यवसायात प्रगती देणार आहे. यानंतर अकराव्या भावात गेल्याने तुमच्यासाठी आणखी चांगले वातावरण निर्माण होऊन सुख समृद्धी वाढणार आहे. शनी आणि गुरुच्या गोचरामुळे तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये नोकरी आणि व्यवसाय गेल्या वर्षीच्या तुलनेत काहीतरी नवीन आणि चांगले करणार आहात. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये गुरु, शनी, राहू आणि केतूच्या चालीमुळे चांगले परिणाम आपणास पाहायला मिळणार आहेत. तुम्हाला जास्त मेहनत करावी लागणार नाही. यावर्षी तुमचा काळ सुवर्णकाळ असणार आहे. एकंदरीत नवीन वर्ष तुमच्यासाठी करिअर, नोकरी आणि व्यवसायासाठी खूप चांगले असणार आहे. वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशीच्या लोकांचे शिक्षण कसे असेल? जेव्हा शनीची दृष्टी अकराव्या भावातून पाचव्या भावात असेल आणि गुरुसुद्धा पहिल्या घरातून पाचव्या आणि नवव्या भावाला पाहत असेल तेव्हा तुमच्या शिक्षणात उच्च प्रगती होणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुम्ही अधिक परिश्रम केलात तर बरे होईल, कारण तुम्हाला जे ध्येय गाठायचे आहे, जे ध्येय साध्य करायचे आहे ते तुम्ही सहज साध्य या काळात करू शकता. कारण दोन हजार पंचवीस मध्ये सर्व ग्रह नक्षत्र तुमच्यासाठी खूप अनुकूल असणार आहेत.
यामुळे आपण गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी काही उपाय सुद्धा पाहणार आहोत. गुरुवारचे उपाय करावेत किंवा रोज कपाळावर केशराचा तिलक करावा. यामुळे आपणास गुरुग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनामध्ये आपण सहजतेने प्रगती करू शकता. वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशींच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे असेल? जर तुम्ही अविवाहित असाल तर वर्षाच्या सुरुवातीला गुरुच्या पाचव्या आणि सातव्या दृष्टीमुळे तुमचे लग्न यावर्षी निश्चित होणार आहे. मे महिन्यानंतर दुसऱ्या घरात गुरुग्रह देखील संततीची इच्छा पूर्ण करू शकतो. त्यासाठी गुरुच्या वस्तूचं सुद्धा दान करावे. वैवाहिक जीवनासाठी वर्षाची सुरुवात फारशी चांगली नसणार आहे, परंतु मार्चमध्ये शनी सप्तम भावातून दूर जाईल आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहणार आहे. कौटुंबिक संबंधाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण वर्ष चांगले असणार आहे. वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशींचे प्रेमजीवन कसे असेल? मे महिन्याच्या मध्यापर्यंत बृहस्पती तुमच्या पाचव्या भावात राहील आणि तुमच्या पाचव्या आणि सातव्या भावाला प्रभावित करेल. अशा परिस्थितीत जे प्रेमात आहेत आणि लग्न करू इच्छितात त्यांच्यासाठी परिस्थिती खूप अनुकूल असणार आहे. शुक्राचे गोचर देखील वेळोवेळी आपणास मदत करेल. केतूचे गोचर प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण करू शकतो, परंतु मे महिन्यानंतर गैरसमज दूर होतील आणि प्रेमसंबंध पूर्वीपेक्षा अधिक दृढ होतील. वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशींच्या लोकांची आर्थिक स्थिती कशी असेल? नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये केतूचे गोचर तुमच्यासाठी खूपच शुभ ठरणार आहे. यामुळे तुमची आर्थिक संकटे दूर होतील. जर तुम्ही यापूर्वी कोणतीही गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्यातून नफा मिळणार आहे. सध्या तुम्ही जमीन, इमारत आणि वाहनात गुंतवणूक करू शकता. शेअर बाजारातून नफा मिळण्यासाठी वेळ अनुकूल असणार आहे. या काळात आपणास शेअर मार्केटमध्ये खूप यश मिळणार आहे. मात्र चांदीमध्ये आपण गुंतवणूक कराल तर आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुमची आव्हाने कमी होतील. गुरु आणि शनीच्या चालीसोबतच धनघराचा स्वामी बुध देखील आपणास साथ देणार आहे. वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशींच्या लोकांचे आरोग्य कसे असेल? वर्षाच्या सुरुवातीपासून एकोणतीस मार्च पर्यंत चतुर्थ भावात शनीच्या राशीमुळे हृदय आणि मन अस्वस्थ राहू शकते. मात्र मार्च नंतर तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व समस्या संपण्याची शक्यता आहे. यामुळे केतूला प्रसन्न करणे खूप गरजेचे आहे. केतूला प्रसन्न करण्यासाठी आपण काळ्या कुत्र्याला गोड चपाती खाऊ घालावे. यामुळे आपल्यावर केतूचा अशुभ परिणाम पडणार नाही. जर तुम्ही काळ्या कुत्र्याला गोड चपाती देऊ शकत नसाल तर आपण बिस्किट खाऊ घालू शकता.
या उपायासोबतच आपण आपली दिनचर्या सुद्धा बदलली पाहिजे. सकाळी फिरायला जाणे किंवा योगासन करणे हा आपल्यासाठी खूप शुभ ठरू शकतो. वर्ष दोन हजार पंचवीस वृषभ राशीसाठी चांगले जावे यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. दररोज गाईला हिरवा चारा खाऊ घालावा आणि आणि शुक्रवारी किंवा शुक्रवारी मुलींना गोड खाऊ घालावे. यामुळे आपणास यामुळे आपणास ग्रहांचा त्रास होणार नाही. शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या मंदिरात कमळाच्या फुलासह पिवळ्या वस्तू अर्पण करा. यामुळे सुद्धा आपणास लाभ होतो. शनिवारी संध्याकाळी आपली छाया दान करावी. छायादान म्हणजे एका पात्रामध्ये मोहरीचे तेल भरा, त्यामध्ये तुमचा चेहरा स्पष्ट पहा आणि ते तेल आपण शनी मंदिरात अर्पण करा. यामुळे आपणास शनीचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. दर गुरुवारी आणि शुक्रवारी लक्ष्मी नारायण मंत्र आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप अवश्य करा. यामुळे आपणास लाभ होतो. तुमचा भाग्यशाली क्रमांक यावर्षी सहा आहे. भाग्यशाली रत्न हिरा आणि ओपल असणार आहे. शुभ रंग पांढरा, गुलाबी आणि निळा असणार आहे. भाग्यवान दिवस शुक्रवार आणि भाग्यवान मंत्र ओम शम शनेश्वराय नमः किंवा ओम ह्रीम ह्रीम श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप केल्यामुळे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. तर मंडळी, आपण स्वामी ज्योतिष या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र आणि पंचांग या विषयीची माहिती पाहतो. जर तुम्हाला तुमची कुंडली पाहायची असेल किंवा तुमच्या कुंडलीचं विश्लेषण करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आपल्या कुंडलीचं विश्लेषण करू शकता. धन्यवाद.